हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी थोडंसं रुटीन शेअर करणार आहे माझं. तर सगळ्यात आधी दाखवते रुही काय करते. तर झालं असं की रुहीला ना झोपेत उठली आणि जेवायला दिलं आहे, तर गुळपोळी दिली आहे जेवायला, तरी तिला जेवण जात नाही. मेथीची भाजी केली आहे, तर मेथीची भाजी नको म्हणे मला, तर म्हटलं गुळपोळी खाय, तर ती दिली आहे तरी तिला जेवण जाईना. जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला तशी ती अर्धी पोळी आणि तेवढा गूळ खातीये. तर आता थोडीशी ओरडले, मग आता खायला सुरुवात केली आहे. ती ती जेवतीये आणि मला करायची इस्त्री, कारण आहे ना उद्या जायचं आहे लग्नाला आहे का, आणि लग्न लांबच आहे इथून येवल्याला, म्हणजे जवळजवळ ऐंशी नव्वद किलोमीटर जायचं आणि यायचं, म्हणजे आमचा दीडशे पावणे दोनशे किलोमीटरचा प्रवास होणार आहे. त्यामुळे मग म्हटलं आता इस्त्री वगैरे आजच करून ठेवू, कारण उद्या सकाळी थोडं लवकरच निघू. तर आता कपड्यांची इस्त्री करायची, तसं काही कपड्यांचे केल्या गेल्या इस्त्र्या, पण आता आहे ना माझी साडी कोणती घालावं हे डिसाईड होत नव्हतं, तर आता झाली. तर मग म्हटलं चला साडीची इस्त्री करून घेऊ, कारण कसं हो आपण कपाटात ठेवलेल्या असत्या आणि त्याच्या घड्या झालेल्या असत्या, मग थोडी वरचीवर इस्त्री मारायची आहे. तशी त्या साडीला एवढी इस्त्रीची गरज नाही, पण थोडीशी व इस्त्री मारू म्हटलं. तर चला आता इस्त्री करून घेते आणि मग पुढचं रुटीन तुमच्याशी शेअर करते.
तर ताईंनो इथं मी करते साडीची इस्त्री. आणि ताईंनो हा व्हिडिओ आहे ना थोडासा जुना आहे, पण तेव्हा काय झालं हा व्हिडिओ टाकणं झालाच नाही एडिट करून. आणि आपण कसं नवीन नवीन व्हिडिओ शूट करतो आणि तेच एडिट करून टाकत असतो, तर माझ्याकडून तसंच झालं, त्यामुळं हा व्हिडिओ आहे ना गॅलरीत तसाच पडून होता. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करू, कारण व्हिडिओ आहे ना शूट करण्यासाठी पण मेहनत घ्यावी लागते आणि शूट केलेला व्हिडिओ तसंच न टाकता डिलीट करायचं ना मग ते थोडंसं वाईट वाटतं. त्यामुळं आज मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. इथं मी ना साडीची पाणी मारून इस्त्री करते, कारण आहे ना ज्या घड्या पडलेल्या असतात ना कपाटात साडी ठेवून ठेवून, म्हटलं त्या घड्या उनगडतील, त्यामुळं व्हिडिओ जुना आहे थोडंसं समजून घ्या ताईंनो. चला इथं साडीची इस्त्री चालू आहे तोपर्यंत मी ना एक दोन कमेंटचा रिप्लाय देते की जे आज आहे ना माझा पशुपतीचा उपवास आहे, आज सोमवार आहे. तर मागच्या उपवासाच्या व्हिडिओला आहे ना कमेंट आली होती की तुम्ही या उपवासाला काय खातात ते मला आम्हाला सांगा, कारण आम्हालाही उपवास करायचे आहेत. तर आहे ना मी ह्या उपवासाला फक्त फळं खाते, दुसरं काही खात नाही आणि मिठाचं वगैरे तर खायचं नसतंच दिवसभर, त्यामुळं मग काही ऑप्शन नसतोच, फळंच खायचे. आणि फळं खाल्ल्यावर कसं आ-, उपवासाच्या दिवशी ना बाकी उपवासाच्या दिवशी खूप भूक लागती, पण आजच्या दिवशी ना भूक पण लागत नाही असं होतं. तर मी पशुपतीच्या उपवासाला फक्त फळं खाते, दुसरं काही खात नाही. तर ताईंनो बघा इथे ना मला ना आता वांगा बटाट्याची ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने भाजी करायची होती, तर मी ती करते आणि रुही इथं माझ्याशी बोलत होती. तर त्या भाजीसाठी ना मी कांदा कापून घेतला, टोमॅटो कापून घेतला, लसूण कापून घेतला आहे चांगला आणि तो आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि व्यवस्थित असं बारीक करून झालं ना मग तुम्हाला पुढे मी भाजीची रेसिपी शेअर करतेच. तर चला इथं आता चालू आहे भाजीची तयारी. मी आता भाजी करून घेते. आणि कालच्या व्हिडिओला आहे ना एक दोन कमेंट येत आहे मला की ताई तुमचं यूट्यूबचं पेमेंट आलं का, तुमचं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं का? तर माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं नाही आहे अजून. चॅनल मॉनिटाईज झालं आहे पण पहिलं पेमेंट येण्यासाठी कसं वेळ लागतो, कारण त्याला व्ह्यूज पण तेवढे लागतात. आणि आता सध्या आहे ना व्ह्यूज पण कमी येत आहेत. पहिले कसं थोडंसं व्ह्यूज यायचे, मी लग्नाचे जे व्हिडिओ शेअर केले होते त्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज यायचे, पण आता व्ह्यूज पण कमी येत आहे, त्यामुळं मग पेमेंट यायला थोडा उशीर लागेलच. आणि पेमेंट कसं ह्या महिन्यात जर अपडेट झालं तर मग पुढच्या महिन्यात पेमेंट येतं, एक महिना उशिरा पेमेंट येतं, त्यामुळे पेमेंट यायला वेळ लागेल. जेव्हा पेमेंट येईल तेव्हा मी नक्कीच सांगेल. तर इथं बघा आता मी वांगा आणि बटाटा कापून घेते. वांगे आणि बटाट्याची ना मिक्स भाजी करायची होती, टोमॅटो आणि कांदा टाकून आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकून. मी अशी भाजी शक्यतो कधी केली नाही, कारण आहे ना जास्त आवडत पण नाही. मग म्हटलं चला आता शेंगदाण्याच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला, त्यामुळं मग करू म्हटलं. तर इथं आहे ना मी वांगे कापून घेते आणि चाकूची धार आहे ना थोडीशी कमी झाली, त्यामुळे वांगे काय पटपट कापत नव्हते. आणि इकडे ना मी वांगे कापत होते ना तोपर्यंत रुहीचं मस्त चालला होता अभ्यास आणि तिचं तिचं खेळणं. आणि जेव्हा मी कॅमेरा घेतला ना तेव्हा तिचं बोलणं बंद झालं. आधी खूप मस्त बोलत होती, म्हणजे शिवाजी महाराज की जय असं तिचं चालू होतं, श्री स्वामी समर्थ असं बरंच काही बोलणं चालू होतं. जेव्हा मी कॅमेरा तिच्याकडं नेला ना तेव्हा तिने लगेच ते बोलणं बंद केलं. म्हणजे कॅमेरासमोर बोलायला ना ती पहिल्यापासूनच लाजती, नको म्हणती कॅमेरासमोर बोलायला, कंटाळा करती बोलायला, मला नाही आवडत म्हणती बोलायला, त्यामुळं ती नाही बोलत. तर बघा आता इथं मी घेते भाजी टाकून मस्त टोमॅटो कांद्याची प्युरी ना ती चांगली परतून घेते. आणि ही प्युरी ना आपण जेवढी चांगली परतू ना तेल सुटेपर्यंत तेवढी छान लागते. जिरे मोहरीची आधी फोडणी दिली, ही प्युरी मस्त परतून घेते. आणि कसं हिंग हळद जे आपले मसाले टाकले ना तर अजूनच भाजीला चव पण छान येते. तर इथं मी सर्व काही टाकून घेते. आणि मागच्या व्हिडिओला ना एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही जिरे मोहरी भाजीत वापरत नाहीत का, तर मी जिरे मोहरी वापरते भाजीमध्ये, पण काय होतं माहिती का, कधी कधी व्हिडिओ सुरू केला ना जिरे मोहरी टाकणं ह्या गोष्टी ना स्किप होऊन जातात, ते थोडं थोडं टाकायचं असतं त्यामुळं त्यामुळं ते लक्षात नाही येत. पण जिरे मोहरीशिवाय माझी भाजी होतच नाही, मला जिरे मोहरी लागतीच. आणि ती कसं जिरे मोहरी आपण आधीच टाकतो त्यामुळं कधी कधी लक्षात पण येत नाही. जिरे मोहरीनी जी भाजीला चव येते ती बाकी कशानेच येत नाही आणि ती सवय पडली आहे. एक दिवससुद्धा जिरे मोहरी भाजीत जर नसेल ना तर भाजी थोडीशी चव वेगळीच लागते. ती सवय लागली आहे की जिरे मोहरी लागतीच मला भाजीला. तर इथं मी मसाला छान असा परतून घेते. तर ताईंनो असं झालं आहे ना, माझा जो एक गॅस आहे ना तो पूर्णच असं चालायचा बंद झाला आहे आणि अचानक तो बंद झाला, काय झालं माहिती नाही.
मी पूर्ण त्याचं म्हणजे खोलून आणि साफसफाई पूर्ण केली. जी आपण पिन करतो ना तशी पिन पण केली, तरी पण तो चालत नाही, एकदमच बारीक चालतोय. काय झालं माहिती नाही. तर आता शेवटी सर्व्हिसिंग करावं लागेल त्याची. पण तुम्हाला जर काही उपाय माहिती असेल तर तो मला सांगा, मी करून बघेल गॅस चालू होण्यासाठी. कारण कसं मधल्या गॅसवर तर काही ठेवता येत नाही, कडाच्याच दोन्ही गॅसवरती, कारण कढई आणि तवा असं दोन्ही तर एक वेळेला बसत नाही, तर कडाच्याच गॅसवरती स्वयंपाक करावा लागतो. आणि एक गॅस नेमकं बंद पडला तर वेळ लागतो स्वयंपाकाला. तर काही उपाय असेल तुम्हाला माहिती तर सांगा. मी पिन वगैरे पूर्ण केलं आहे तरी पण ते चालत नाही आहे. तरी तर आता भाजीचा मसाला जो आहे तो परतायला वेळ लागतो आहे, तर तो मी परतायला टाकला आहे. भाजी थोडीशी परतायला टाकली, वांगे चांगले परतून घेतले की मग मी त्यात पाणी टाकणार आहे. जेव्हा वांगे आपण चांगले परतून घेतो ना तेव्हाच भाजी छान लागती. आणि कुठलीही भाजी करत असो आपण, जेव्हा मसाला चांगला परतला जातो तेव्हाच भाजीला चव चांगली येते. तर इथं बघा मी पाणी टाकून घेते अंदाजाने मला जेवढं पाहिजे तेवढं. आणि ताईंनो, तुमच्या काही कमेंटचे रिप्लाय देणं आहे ना पॉसिबल होत नाही, तर मी कमेंटचे रिप्लाय व्हिडिओच्या माध्यमातून देत असते. तर जेव्हा वेळेवर देणं होत नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि इथं बघा आता माझा स्वयंपाक झाला आहे, पोळ्या करून झाल्या, भाजी झाली. पोळ्या माझ्या मोठ्या मोठ्याच असतात, तर एका ताईंना माझ्या मोठ्या मोठ्या पोळ्या खूप आवडल्या. त्या बोलल्या की मला मोठ्या मोठ्या क-, पोळ्या करायला जमतच नाही. तर इथं रुई चालली आता गार्डनमध्ये, गार्डनमध्ये आणि मंदिरात दर्शनाला जायचं आहे त्याला तिला. तर ती निघाली इथं तिच्या पप्पांसोबत आणि माझ्याशी बोलत होती का आम्ही चाललो गार्डनमध्ये म्हणून. तर म्हटलं या जाऊन, आणि दूध पण आणायचं होतं, म्हणजे सगळे कामं होतील. तर कसं मुलांना थोडंसं गार्डनमध्ये खेळवलं पण पाहिजे. मुलं जेव्हा गार्डनमध्ये खेळतात तेव्हा त्यांना फ्रेश पण वाटतं.
तर आता वाजलेत नऊ आणि आमचे जेवणं झाले. इकडे भांडे घासायचे आहेत आणि इथं ठेवलंय दूध तापायला. दूध आहे ना मग अशी आणलं होतं, पण म्हटलं जेवायला बसायचे मग तापायला नको ठेवायला, कारण कसं जेवायला जर बसलं तर मग दूध तापायला ठेवलंय हे मी तर विसरूनच जाते, मग ते उतू जातं. त्यापेक्षा कसं आता इथं आवरता आवरता मग लक्ष पण राहतं, म्हणून आता दूध तापायला ठेवलंय. किचनवर खूप सारा पसारा आहे, कांदा सोलला होता कांद्याचं आणि हे बाकी. तर भाजी तर खरंच छान लागली आजची. मी थोडी वेगळ्या पद्धतीने केली पण छान लागली भाजी, पूर्ण संपली, एवढीच भाजी उरली आहे. आणि आता आवरायचं आहे, आता भांडे वगैरे घासते आणि उद्या जायचं आहे लग्नाला, त्यामुळे उद्याची थोडीशी तयारी करावं लागेल, कारण सकाळी लवकरच निघावं लागेल. तर चला मग या नोटवर मी आजचा हा छोटा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.